नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. जालन्यात ओबीसी समाज आक्रमक, सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन खूपच अंशतः यशस्वी झालं, Asim Sarode यांचं विधान. भंडाऱ्यातील नऊ कृषी केंद्रांचे परवाने तात्पुरते निलंबित, तर दोन केंद्रांचा परवाना कायमचा रद्द. Ravikiran Ingavale आणि Dhairyashil Mane यांच्यात शाब्दिक चकमक. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झालाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका या मागणीसाठी जालन्यात आज ओबीसी समाजाने निदर्शनं केली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हैदराबाद गॅझेटचा शासन निर्णय फोडून ओबीसी आंदोलकांनी राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
खरं तर जिल्हाधिकारी यांचं भावना राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम असतं. आज आमच्या ह्या प्राथमिक स्वरूपामध्ये आज आम्ही जालना जिल्हाधिकारी अमिषा मित्तल मित्तल यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर ओबीसी समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्यात, कारण की ज्या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या आठ दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या आठ दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ, परंतु ओबीसीला धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत लाद घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे. आपण कोणावर विश्वास ठेवायला लागलोय हे सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे, कारण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला. वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीची भाषा करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं, म्हणजे तुम्ही ओबीसीना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय.
भंडारा जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांवर उपलब्ध खत साठ्याची व पॉस मशीनद्वारे विक्रीची पडताळणी मोहीम सुरू आहे. या तपासणीत अनियमितता आढळल्याने दोन कृषी केंद्रांचे परवाने कायमचे रद्द करण्यात आलेत, तर नऊ कृषी केंद्रांचे परवाने तात्पुरते निलंबित करण्यात आलेत. ज्या कृषी केंद्रांकडून खताची विक्री पॉस मशीनद्वारे केली जाणार नाही, पक्की बिलं दिली जाणार नाहीत, खत साठ्याची नोंदवही अद्ययावत ठेवली जाणार नाही किंवा जास्त दराने विक्री केली जाईल अशा केंद्रांचे परवाने रद्द करण्याच्या सूचना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संगीता माने यांनी दिल्या. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आंदोलन खूपच अंशतः यशस्वी झालं, त्यातून हाताशी काही लागलंय असं दिसत नसल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट Asim Sarode यांनी दिली आहे. शासनाकडून काढण्यात आलेल्या जी आर मध्ये नवीन कोणतीही स्वीकृती देण्यात आलेली नाही, तर मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला सांगितलंय असं सरसकट ओबीसी मधून मराठा आरक्षण देता येणार नाही आणि ते कायदेशीररित्या बरोबर असल्याचं देखील सरोदे यांनी म्हटलंय.
मनोजदादा जरांगे यांनी जे आंदोलन केलं, उपोषण केलं, स्वतः शारीरिक त्रास सहन केला, आंदोलकांनी सुद्धा मोठा शारीरिक त्रास आणि अव्यवस्था सहन केली. त्या पार्श्वभूमीवर जो जी आर काढण्यात आलेला आहे आरक्षणासंदर्भात, त्यातून खूप काही हाताशी लागेल असं दिसत नाही आहे. खूपच अंशतः आंदोलन यशस्वी झालं असं म्हणावं लागेल. हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाची उपस्थिती पूर्वीच्या काळापासून काय होती याच्याबद्दलची माहिती संकलित करण्यात आलेली आहे. प्रमाणामध्ये आकडेवारीसह पर्सेंटेजच्या स्वरूपामध्ये ही आकडेवारी मराठा गॅ हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठा समाजाबद्दलची उपलब्ध आहे. ही माहिती ऑलरेडी सरकारने स्वीकारलेली होती, त्यामुळे आत्ता जे नोटिफिकेशन किंवा जी आर काढण्यात आलेला आहे त्या जी आरमध्ये नवीन कोणतीही स्वीकृती देण्यात आलेली नाही. जसं मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीपासून सांगितलं होतं की सरसकट मराठा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येणार नाही, आणि त्यांचं ते म्हणणं कायद्याच्या दृष्टीने बरोबर सुद्धा आहे की तशा प- पद्धतीने रिझर्वेशन देण्यात येऊ शकत नाही, ही एक कायदेशीर संविधानिक.
कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Ravikiran Ingavale आणि शिवसेनेचे खासदार Dhairyashil Mane यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाल्याचं समोर आलंय. कोल्हापूरच्या वाठारतर्फे वडगावमधील गायरान जमिनीवरून जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत दोघांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. हातकणंगले तालुक्यातील वाठारमधील जवळपास सात एकर गायरान जमीन एका खासगी शिक्षण संस्थेला देण्यात आल्याने गावकरी आक्रमक झाले होते. त्यामुळे ग्रामस्थ आणि खासगी संस्थेमधील वाद टोकाला गेला होता. याच दरम्यान पाच बैठकीत आमदार अशोकराव माने आणि माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यात देखील जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं.
आमदार साहेब, खासदार साहेब आपल्यावर उपकार करत नाहीत. हे शे नाही. मला बोलू द्या साहेब, तुम्ही बोलताना मी बोललो नव्हतो. जे आहे ते आहे, जे आहे ते आहे. मी काय चुकीचं बोललो असेल मला कळवावं, मी इथंच आहे अजून.
तर बोलले की हॅलो बाबा, बाबा आले जरा या वरती या, आत या, आत या. बाबा आल्यात बाबा.
आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमची माता बहिणींना माता बहिणींना बरंच काम हाताला काम द्यायचं आहे. तिथं जागा आपण देऊ शकतोय. अहो नाही नाही, बरोबर आहे की तुम्ही सगळ्या जागा काढून देणार तुम्ही.
आणि आमच्या मतदार
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं होतं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुढची बातमी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी. आम्ही अभ्यास करायचा की आमच्या हक्कांसाठी लढायचं असा प्रश्न विचारत विद्यार्थ्यांचं सारथी संस्थेच्या प्रवेशद्वाराबाहेर आंदोलन सुरू आहे. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेलं हे बेमुदत उपोषण अधिकच तीव्र करण्यात आलंय. मराठा समाजातील शेकडो विद्यार्थी छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्तीची जाहिरात तात्काळ प्रसिद्ध करण्याची मागणी करत त्यांनी हे आंदोलन केलंय. गेल्या दोन वर्षांपासून जी जाहिरात न आल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आणि भविष्य धोक्यात असल्याचं आता विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं काय आहे आपण पाहूयात.
आम्ही सारथी संस्थेचे सर्व संशोधक विद्यार्थी गेल्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला आमचं या ठिकाणी उपोषण सुरू झालं. आज आमच्या उपोषणाचा आठवा दिवस. गेल्या दोन वर्षापासून आमच्या पीएचडी संशोधनाची जाहिरात आलेली नाही. आम्ही त्यासाठी दीड वर्ष त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, असंख्य निवेदनं दिली, त्यांना विनवण्या केल्या, परंतु त्यांनी कुठलीही भूमिका प्रशासनाने यावरती घेतली नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी कंटाळून जाऊन पंचवीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. आतापर्यंत गेल्या गेल्या सोमवारपासून प्रशासनाला सुरुवातीला दोन दिवस आम्हाला संस्थेच्या आवारामध्ये उपोषण करू दिलं. त्यानंतर आम्हाला त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्यानंतर आम्हाला इथून उचलण्यात आलं. पोलीस चौकीला दोन तास बसवण्यात आलं. त्या ठिकाणी प्रशासनाचा वापर करून दबाव तयार करण्यात आला, परंतु विद्यार्थी त्यालाही हटले, पाठीमागे हटले नाहीत. पुन्हा विद्यार्थ्यांनी संस्थेच्या बाहेर गेट समोर उपोषण सुरू केलं झालं, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांची अशी कोंडी होते, त्यांना टॉयलेट वापरू दिलं जात नाही, त्यांना पिण्याचं पाणीही नाही, त्यामुळे आणि झोपण्यासाठी मुलं फुटपाथवर रात्र रात्रभर झोपतायत. आमच्या सोबतच्या सहकारी विद्यार्थिनी सुद्धा रात्रभर इथे झोपतायत. ही अशी व्यवस्था आहे. आमची संपूर्ण प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आमची छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस त्याचसोबत महाज्योती आणि बार्टीच्या जाहिराती सुद्धा प्रसिद्ध कराव्यात व संशोधक विद्यार्थ्यांना लवकरात लवकर शिष्यवृत्ती मिळावी.
भंडारा शहरालगतच्या गणेशपूर गावात मागील अठ्ठेचाळीस वर्षांपासून लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सव परंपराला उजाळा दिला जातोय. भाविकांच्या श्रद्धास्थानी विराजमान गणेशपूरचा राजाचा यंदा एकोणपन्नासवा वर्षोत्सव अतिशय दिमाखात साजरा होतोय. यंदाच्या मंडपाचं सर्वात मोठं आरक्षण म्हणजे तिरुवनंतपुरम येथील सुप्रसिद्ध श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची साकारलेली प्रतिकृती. यावर्षी सौमित्र गणेश मंडळातर्फे साकारलेला देखावा तब्बल पंच्याऐंशी फूट उंचीचा असून त्यात पद्मनाभ स्वामी मंदिरातील सहा सुवर्णद्वार, प्राचीन शिल्पकलेचा राजेशाही ठसा आणि शेषनागावरील प्रभू विष्णूची अद्भुत मूर्ती हे भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे.
होतो. मागच्या वर्षी आम्ही जगन्नाथपुरीचा देखावा केला होता. यावर्षी आम्ही पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा केलेला आहे. आता यामध्ये पद्मनाभ स्वामी मंदिर हे केरळमधील तिरुवनंतपुरम इथं पद्मनाभ स्वामी मंदिर आहे, ज्या- ज्याला सहा दरवाजे सात दरवाजे आहेत. सात दरवाज्यामध्ये सहा दरवाजे गव्हर्नमेंटनी ओपन खुले केल्यावर तिथून अ- अनामत अ, सोना, चांदी, दागिने, हिरे, जवाहरात सगळे निघालं. परंतु सातवा दरवाजा अजूनपर्यंत खोललेला नाही आणि सातवा दरवाजाचा प्रयत्न जेव्हा जेव्हा केलेला आहे तेव्हा तेव्हा तिथं जीवितहानी झालेली आहे. सातव्या दरवाजाचं तिथं मान्यता अशी आहे की बुवा तिथं शेषनाग त्यांचं अ, संरक्षण करत आहे, त्याच्यामुळे तो दरवाजा अजूनपर्यंत उघडलेला नाही. पर समित्र गणेश मंडळाचं हे करावं लागेल, अ, स्तुती करावं लागेल की या मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मी जरी आज अध्यक्ष असलो पर इथचा प्रत्येक कार्यकर्ता हा सदस्य अध्यक्ष आहे. त्या त्या प्रयत्नातून इतकं सुंदर दर्शन लोकांना, भाविकांना पाहायला मिळत आहे. आणि ह्या दर्शनाला, ह्या अ, याला पाहायला, पद्मनाभ स्वामी मंदिराच्या देखाव्याला पाहायला एम पी पासून, नागपूरपासून सगळ्या जिल्ह्यातले लोक आज येतात. आज आम्हाला भाविकांची गर्दी सांभाळता सांभाळता खूप त्रास होत आहे.
गणेशोत्सवासाठी भाविकांनी जय्यत तयारी केली असल्याचं राज्यभरात दिसूनच आलं. त्यातच गोंदियातील एका गणेश भक्ताने आपल्या घरी चक्क एक अनोखा देखावा सादर केलाय. त्र्यंबक जरोदे यांनी आपल्या आईला या देखाव्याच्या माध्यमातून साक्षात पंढरपूरच्या वारीचं दर्शन घडवून आणलंय. हा देखावा पाहण्यासाठी आता तिथल्या परिसरातील नागरिकही तिथे गर्दी करतायत. पाहूयात.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल पांडुरंग यांना दरवर्षी एकादशीला पंढरपूरची वारी लाखो भाविक जात असतात. त्यानिमित्त मी तेच द तिथे जाताना जे लोकांना काय कशा प्रकारे जातात, पायदळवारी करतात, त्याचेच देखावे ह्या माध्यमातून इथे मी दाखवण्यात आलेला आहे.
काय काय थीम ठेवली आहे सोबतच त्या ठिकाणी?
सोबत गोंदिया ते पंढरपूरचे अंतर ठेवलेले आहे मी. किती साडेनऊशे किलोमीटर इथून गोंदिया ते पंढरपूर अंतर आहे. त्यातच त्यांना टाळ मृदुंग आणि हाती झेंडे आणि पालख्या घेऊन जातात.
मी पंढरपूरला जाऊ शकले नाही, पण माझ्या मुलांनीच घरी पंढरपूरचं दर्शन दाखवलं. मला त्याचाच फार अभिमान आहे, आनंद वाटतो.
नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून तब्बल अठरा वर्षानंतर अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी उर्फ डॅडी यांची सुटका झाली आहे. शिवसेना नगरसेवक कमलाकर जाम सांडेकर यांच्या हत्येप्रकरणी दोषी ठरलेले गवळी जन्मठेपेची शिक्षा भोगत होते. तर सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाल्यानंतर आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून त्यांची मुक्तता करण्यात आली आहे. सुटकेनंतर गवळी थेट मुंबईकडे रवाना झालेत. नागपूरपासून मुंबईपर्यंत गवळींच्या सुटकेची चर्चा राजकीय आणि गुन्हेगारी वर्तुळात चांगलीच रंगली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. अमरावती शहरास पाणी पुरवठा करणारे मोर्शी तालुक्यातील सिंभोरा धरण सततच्या पावसामुळे भरल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून धरणाचे तब्बल सात दरवाजे आता उघडण्यात आलेत. यामुळे धरण परिसरात पाण्याचा प्रवाह वाढला असून निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी तिथे उसळली आहे. तर धरणातून पाणी सोडण्यात आल्याने नदीकाठच्या खेड्यांमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मात्र वाढती गर्दी पाहता अपघात टाळण्यासाठी अमरावती ग्रामीण पोलिसांनी बंदोबस्त तैनात केलाय. नागपुरात वाढत्या गुन्ह्यांनी नागरिकांना संतप्त केलंय. नुकतीच सोळा वर्षीय विद्यार्थिनीची निर्घृण हत्या करण्यात आली, तर काँग्रेस आमदार अभिजित वंजारी यांच्या कार्यालयावर शाईफेक झाली. या घटनांमुळे शहरात प्रचंड असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. एन एस यू आय नागपूरने नागपूरला क्राईम कॅपिटल बनवल्याबद्दल धन्यवाद अशा शब्दात सरकार आणि भाजपवर निशाणा साधलाय. संतप्त नागरिकांनी तर व्होट चोर गड्डी छोड असा घोषणा देत शासन विरोधात निषेध व्यक्त केला. याच पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि सरकारच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत.
जिस तरह पूरे देश में वोट चोरी को लेकर एक आंदोलन चल रहा है, उसी के तहत आज नागपुर एन एस यू आई पूरी यूथ यहाँ पे इकट्ठा होकर वोट चोरी को लेकर आंदोलन कर रही है। और साथ ही साथ हमारे नागपुर ज़िले जो बहुत एक शांति का प्रतीक है पूरे महाराष्ट्र में, पूरे भारत देश में, वहाँ पर एक सोलह साल की बच्ची का एक मर्डर होता है। उसके अलावा हमारे आमदार अभिजीत वंजारी जी, जिनके ऑफिस पर, जो कभी नागपुर की पद्धति नहीं रही है, उनके ऑफिस पर जाके काली स्याही फेंकी जाती है, जिससे दो समुदाय में, दो पार्टियों में एक बड़ा टकराव हो सकता है। लेकिन हम आज भी हमारे एन एस यू आई के माध्यम से, इस मंच के माध्यम से, इस आंदोलन के माध्यम से देश के मुख्यमंत्री, प्रदेश के मुख्यमंत्री और गृह मंत्री से ये मांग करते हैं कि ऐसे लोगों को कड़क कार्रवाई करी जाए इनके ऊपर में और इनको जेल में डाल के इनको सबक सिखाया जाए कि किसी भी पक्ष का अगर कोई आमदार है उसके साथ ऐसी घटना करना ये बहुत ही गलत है, ये शर्मनाक है और इसका हम पुरजोर विरोध करते हैं। और आने वाले समय में अगर ऐसा कुछ और होता है तो हम भी ईंट का जवाब पत्थर से देना जानते हैं और इसमें हम थोड़ा भी वक्त नहीं लगाएंगे। फिर हम भी सबके कार्यालयों पे जाके काली स्याही फेंकना है कि हमें गोबर फेंकना है, हमें कैसा जवाब देना है, ये ईंट का जवाब पत्थर से देकर हम दिखा देंगे।
यवतमाळच्या पुसद तालुक्यातील सिंगरवाडी गावाजवळील पुलावरून जाताना पाण्याचा अंदाज न आल्याने पती पत्नी वाहून गेल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतातून परत येत असताना अचानक आलेल्या पाण्याच्या प्रवाहात मोहन राठोड व त्यांची पत्नी सुलोचना राठोड हे दोघेही वाहून गेलेत. तर या घटनेमुळे संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.